तर बघा मित्रांनो, या जी समोरची जी दावण आहे ही लागण म्हशींची दावण आहे. बघा, 3-4 महिने. हे बघा, ही आहे 6 महिन्याची. हे बघा, हे बघा म्हशी बघा, मोठ्या मोठ्या म्हशी, 6 महिन्याची. हे बघा, एक 6 महिन्याची, 4 महिने, 5 महिने, 6 महिने अशा म्हशी सर्व. आता आपण कसं आहे, मागच्या बाजाराला व्हिडिओ बनवलेला नाही लागण म्हशींचा, तर तुमच्या कमेंट्स होते. हे बघा, ही पण 6 महिन्याची निघालेली आहे. बघा, चेक केलेली आहे. ही 5 महिन्याची आहे. हे बघा, ही 3.5 महिन्याची. मोठ्या मोठ्या म्हशी आहेत. आता यांची जी किंमत आहे तुम्हाला सांगतो, 80,000च्या पुढच्या किमतीच्या म्हशी आहेत त्या. त्या 80,000च्या खालच्या म्हशी नाही आहेत. आणि छोट्या म्हशी खरेदी करायला गेले इंच्यापेक्षा छोट्या तर ते तुम्हाला 70,000, 65,000 अशी किंमत राहते. <coughs> कारण जाफराबादी जातीच्या म्हशींना धुळे बाजारला रेट जास्त आहे. हे बघा, ही पण चेक केलेली, ही 5.5 महिन्याची, ही 5.5 महिन्याची. तर बघा मित्रांनो, या म्हशी त्यांनी खरेदी झाल्या. या म्हशी 2 म्हशी घेतलेल्या आहे. हे बघा, बघा मित्रांनो, अशा मोठ्या मोठ्या म्हशी धुळे बाजाराला आलेले असतात. हे बघा, आता चालू त्यांनी 2 म्हशी दिलेले आहे. हे बघा.